नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, E D C मतदान म्हणजे काय आणि E D C मतदान कुणाला करता येते यासंबंधी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, निवडणूक अर्ज निवडणूक कार्य प्रमाणपत्र सादर करून लोकसेवकांनी मतदान करणे याला E D C म्हणतात, इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट सादर करून. सर्वसाधारणपणे ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये जीची नियुक्ती आहे अशा कोणत्याही व्यक्तीला त्या विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान कामाकरता नेमण्यात येते. निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त करण्यात आलेले सर्व इतर लोकसेवकांना त्यांचे मतदान टपाली पद्धतीनं करण्याचा विकल्प आहे. या विकल्पाला सुविधेचा लाभ घेण्यासाठी त्यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे नमुना बारामध्ये अर्ज करावा लागेल. जिल्हा निवडणूक अधिकारी निवडणूक निर्णय अधिकारी तुमचे मतदान केंद्राध्यक्ष म्हणून नियुक्ती केल्याचे आदेश दोन प्रतीमध्ये पाठवेल आणि या आदेशासोबत निवडणूक अधिकारी निवडणूक निर्णय अधिकारी तुम्हाला तसेच मतदान अधिकाऱ्यांना पी ओ एक, पी ओ दोन, पी ओ तीन टपाली मतपत्रिकेसाठी अर्ज करता येणे शक्य व्हावं म्हणून ही सुविधा मिळावी म्हणून नमुना बारा पुरेशा संख्येने पाठवेल. तुम्हाला नियुक्तीच्या आदेशाच्या प्रतीसोबत भरलेले आवेदनपत्र नमुना बारा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे पाठवून तात्काळ सादर करावं लागेल. मतदान कर्मचाऱ्यांसाठीच्या प्रशिक्षण वर्गामध्ये देखील नमुना बारा सादर करता येईल. मतदान कर्मचारी वर्गाला टपाली मतपत्रिका निर्गमित केल्यानंतर तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये डाकघरमध्ये जाण्याच्या जाण्याची आवश्यकता पडू नये याकरता निवडणूक निर्णय अधिकारी त्यांचे मतदान सुकर करण्याची व मतपत्रिका आणि संबंधित कागदपत्र जमा करण्याची प्रशिक्षण केंद्रावर व्यवस्था करेल. तथापि काही मतदान केंद्र कर्मचाऱ्यांना त्यांना त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये विधानसभा किंवा लोकसभा म्हणजे जेथे मतदार आहे म्हणून त्यांचे नाव नोंदवण्यात आले, नियुक्ती देण्यात आल्याचे काही थोडे प्रकरण असू शकतील. त्यांना नमुना बारामध्ये अर्ज केल्यानंतर त्यांना निव निवडणूक कर्मचारी पत्र E D C निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र देण्यात आले आले असेल त्यांना अशा प्रकरणामध्ये निवडणुकीच्या कामावर राखीव म्हणून कामावर असलेल्या मतदारांना त्याला नेमण्यात येईल. त्या मतदान केंद्रावर ते E V M V V पॅटद्वारे मतदान करतील. निवडणुकीच्या कामावर राखीव म्हणून कामावर असलेल्या व्यक्तीच्या नावासमोर मतदार यादीच्या चिन्हांकित प्रतीत निवडणूक कार्य प्रमाणपत्र दिल्याची नोंद केल्यानंतर त्या व्यक्तीची नेमणूक रद्द करण्यात आली असेल किंवा अशी नेमणूक करण्यात आली नसली तरी त्याचा फायदा त्या तरी त्याचा मतदान करण्याचा हक्क हिरावून घेऊ शक हिरावून घेऊ नये. मग ते अशी व्यक्तीला निवडणूक अधिकारी आणि असो किंवा ज्याला निवडणूक कार्य कार्यप्रमाणपत्र दिले अशा निवडणुकीच्या कामावर असलेले इतर कोणतेही लोकसेवक असो, अशा केंद्रामध्ये निवडणूक कार्यकर्ता मुळात ज्या मतदान केंद्रावर तिला नेमण्यात आले असेल त्या मतदान केंद्रावर परंतु असे निवडणूक कार्यप्रमाणपत्र त्याला दिले गेले असेल तर ती व्यक्ती मतदान केंद्रात मत देण्यास हकदार असतो. अशा मतदान केंद्राखेरीज कोणतेही मतदान केंद्रावर आपले मत नेमण्याची सुविधा मुभा द्यावी.
तुमची तुमच्या विधानसभा लोकसभा मतदारसंघातील मतदान दिवसाचे किमान सात दिवसापूर्वी टपाली मतपत्रिकेचे नमुना बारामार्फत तुम्ही अर्ज करणं आवश्यक आहे. निवडणूक कार्यप्रमाणपत्राद्वारे मतदान करणारा मतदार निवडणूक कार्यप्रमाणपत्र सादर करणे. अशा मतदाराचे नाव चिन्हांकित मतदार यादीत नोंदवलेल्या शेवटच्या नियमित मतदाराच्या नावानंतर दाखल करण्यात येईल. या नोंदीनंतर संबंधित अधिकारी या मतदार यादीतील मतदार घेईल. आता तो मतदार तो तो यादीतील इतर मतदार मतदाराप्रमाणे मतदान करेल. मतदान पहिल्या मतदान अधिकाऱ्याकडे जाईल. तो अधिकारी मतदान प्रतिनिधी त्याच्या मताबाबत समजून सांगेल. दुसरा मतदान अधिकारी मत मतदान नोंदवहीत मतदाराचा तपशील पुढीलप्रमाणे नोंदवेल. मतदाराचे नाव आणि त्याच्या मतदारसंघातील भाग क्रमांक आणि अनुक्रमांक. मतदाराची नोंदवही नमुना सतराच्या दुसऱ्या रकान्यात नोंद पुढीलप्रमाणे असेल. अनुक्रमांक, मतदान यादीतील भाग क्रमांक आणि विधानसभा प्रभाग क्रमांक. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला समजेल की टपाली म मतदान E D C E D C काय हे माहिती समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.